पंतप्रधान मोदी यांना भारत आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विश्वगुरू म्हणून उभा करायचा आहे. आर्थिक पातळीवर मात्र ट्रम्प यांचा भारताला वाईट अनुभव होता. ट्रम्प यांनी भारताला टॅरिफ किंग म्हणून हिणवलं होतं. अमेरिकेतील भारतीय नोकरदार, विद्यार्थी आणि व्यावसायिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. शत्रूचा शत्रू हा आपला मित्र या निकषावर चीनच्या संदर्भात भारताच्या आशा बळकट आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर ट्रम्प आक्रमक पवित्रा घेण्याची शक्यता आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात आता बऱ्याच घडामोडी घडणार आहेत, कारण सोमवारी अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी 47वे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतली. ट्रम्प 2 पर्व आता सुरू झालंय. मेक अमेरिका ग्रेट अगेन आणि अमेरिका फर्स्टचा नारा देत त्यांनी निवडणुकीत बाजी मारली. पहिल्या टर्ममधील चुका सुधारून ट्रम्प अमेरिकेसह अन्य देशांच्या प्रगतीला हातभार लावणार का? भारतासोबत ते कसे संबंध ठेवतील, असे अनेक प्रश्न आता आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास करणाऱ्यांबरोबरच सगळ्यांना पडलेत. ट्रम्प सत्तेत येताच आंतरराष्ट्रीय राजकारणात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या. आपण एक एक गोष्टींचा विचार करू. आता भारतावर याचा कसा परिणाम होणार ते पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ट्रम्प हे परस्परांचा उल्लेख मित्र असा करतात. दोघांमधल्या मैत्रीचे धागे बळकट असल्याचं यापूर्वी आपण अनेकदा पाहिलंय. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात ह्युस्टनमध्ये हाऊडी मोदी आणि अहमदाबादमध्ये नमस्ते ट्रम्प या दोन प्रसंगांनी भारत हा अमेरिकेचा भक्कम दोस्त असल्याचं जगाला दाखवून दिलं होतं. 2020 साली ट्रम्प यांच्या पराभवानंतर मोदींनी व्हाईट हाऊसमधला आपला मित्र गमावला, परंतु नातेसंबंध पुन्हा जोडण्याची संधी त्यांनी गमावली नाही. आत्ताच्या निवडणुकीत ट्रम्प यांचा विजय होताच अभिनंदनाचा फोन करणाऱ्या पहिल्या काही नेत्यांमध्ये मोदी होते. ट्रम्प आणि मोदी या दोघांचं चांगलं जमतं आणि एकत्र येऊन आपण जागतिक पटलावर समान द्विपक्षीय कार्यक्रम राबवू शकतो असं दोघांनाही वाटतं. त्यामुळे ट्रम्प अध्यक्षपदावर आल्याने अमेरिकेचे भारताबरोबरील संबंध आणखी दृढ होण्याची शक्यता अधिक आहे. ट्रम्प यांना अमेरिकेला पुन्हा महान बनवायचंय. ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीचं वैशिष्ट्य हे अमेरिकेला प्राधान्य हेच होतं आणि आताही हेच राहील यात काही शंकाच नाहीये. तर इकडे पंतप्रधान मोदी यांना भारत आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक विश्वगुरू म्हणून उभा करायचा आहे. मोदी सत्तेवर आल्यापासून भारताची आंतरराष्ट्रीय उद्दिष्ट बदलली आहेत. जागतिक पटलावर भारताने नमतं घेणं सोडून तो अधिक ठाम झालाय.
ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात भारतीय संरक्षण दलास मजबूत करण्यासाठी अमेरिकेने महत्त्वपूर्ण करार केले होते. त्यामुळे दुसऱ्या कार्यकाळात सुद्धा संरक्षण दल अधिक बळकट होण्याची शक्यता आहे. आर्थिक पातळीवर मात्र ट्रम्प यांचा भारताला वाईट अनुभव होता. ट्रम्प यांनी भारताला टॅरिफ किंग म्हणून हिणवलं होतं. अमेरिकन उत्पादनावर भारत भरमसाठ आयात शुल्क लावत असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला होता. ट्रम्प दोन राजवटीत स्थलांतरित आणि H1 visa धोरणावरून कठोर निर्बंध लावण्याची शक्यता आहे. त्यामुळे अमेरिकेतील भारतीय नोकरदार, विद्यार्थी आणि व्यावसायिकांना फटका बसण्याची शक्यता आहे. कूटनीतीच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर चीनच्या विरुद्ध अमेरिकेचा सर्वात मोठा सहकारी भारत होऊ शकतो. शत्रूचा शत्रू हा आपला मित्र या निकषावर चीनच्या संदर्भात भारताच्या आशा बळकट आहेत हे मात्र खरं. ट्रम्प यांच्या पहिल्या कार्यकाळात आर्थिक संबंधातील तणाव वगळता भारत अमेरिका संबंध बहुआयामी, बहुधोरणात्मक आणि राजकीय लाभासाठी हितकारक ठरल्याचं जाणकारांचं मत आहे. त्यामुळे दुसऱ्या कार्यकाळातही द्विपक्षीय संबंध मजबूत होतील अशी शक्यता आता तज्ज्ञांनी वर्तवली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर ट्रम्प आक्रमक पवित्रा घेण्याची शक्यता आहे. यावेळी ट्रम्प यांच्या पक्षाला दोन्ही सभागृहात बहुमत आहे. याशिवाय सर्वोच्च न्यायालयात सुद्धा त्यांचेच लोक आहेत. अमेरिकन कंपन्यांच्या हितासाठी ते विदेशी कंपन्यांवर जबर कर लादू शकतात. सत्ता हाती घेण्यापूर्वी ट्रम्प यांनी कॅनडाला अमेरिकेचं 51वं राज्य केलं जाईल असं सांगून टाकलं. त्यामुळे कॅनडात हलकल्लोळ झाला. ट्रम्प यांच्या निशाण्यावर असलेल्या जस्टिन ट्रुडो यांना सत्ता सोडावी लागली. मेक्सिकोच्या खाडीचं नामकरण अमेरिकेची खाडी करू असं विधान सुद्धा ट्रम्प यांनी केलंय. पहिल्या कार्यकाळात ट्रम्प यांनी मेक्सिकोच्या सीमेवर भिंत बांधण्याची धमकी दिली होती. पोप यांनी त्यावर टीका केल्यावर ट्रम्प यांनी या विषयाशी तुमचा काहीही संबंध नाही असं त्यांना रोखठोक बजावलं होतं. चीनच्या मुसक्या आवळण्यासाठी आधी मेक्सिकोवर नियंत्रण मिळवावं लागेल, कारण चीन मेक्सिकोतील आपल्या कारखान्यात उत्पादन करून अमेरिकेत विकतो. याचा अर्थच असा की मेक्सिकोची डोकेदुखी वाढणार. आपण सत्तेवर येण्याच्या आधी इस्रायल आणि हमासला युद्ध संपवावं लागेल असा इशारा सुद्धा ट्रम्प यांनी दिला होता. ट्रम्प यांचा दरारा इतका की युद्धविराम झाला. जग तिसऱ्या महायुद्धाच्या उंबरठ्यावर आहे. ट्रम्प यांनी तिसरं महायुद्ध रोखणार असल्याचा विश्वास सुद्धा व्यक्त केलाय. त्यामुळे शांतता प्रस्थापित करण्यासाठी आपण पुढाकार घेणार असं त्यांनी सांगितलंय. काही वर्षांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी donald trump यांचा हात हातात घेऊन म्हटलं होतं, अगली बार ट्रम्प सरकार. आता दंड थोपटत ट्रम्प पुन्हा एकदा सत्तेवर तर आले. ट्रम्प यांची तिखट कार्यशैली कुणाला मान्य असो वा नसो, पण ट्रम्प सरकारमुळे जागतिक पटलावर अनेक सोंगट्या फिरणार हे मात्र नक्की.
तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि पुन्हा अशाच एका विषयासह भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहत रहा aakar digi9. नमस्कार.